नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur जिल्हा पूरमुक्त आणि पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करू, त्याचा आराखडा तातडीनं सादर करावा, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. राधानगरीच्या न्यू करंजे दाऊदवाडी वळणावर खाजगी बस उलटली, एक ठार तर 11 जखमी. पुन्हा थंडीला ब्रेक. पुढील 48 तासात राज्यातील अनेक जिल्ह्यात गारपिटीसह पाऊस कोसळणार, हवामान विभागाचा हाय अलर्ट. Kolhapur आतील ताराबाई पार्क इथल्या इन्स्टाकार्ट सर्व्हिसेस या कंपनीतील उत्पादनं परस्पर विक्री करून 7.25 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी जयसिंगपूरच्या एकाला अटक. आणि इचलकरंजीत मुद्रांक विक्रेत्यांना उपकोषागार कार्यालयातून 500 रुपयांचे मुद्रांक मिळत नसल्यानं मुद्रांक विक्री बंद, जमिनीच्या व्यवहाराची नोंदणी ठप्प.